नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्दी खोकल्यामुळे आवाज थोडासा बसलेला आहे. सॉरी, माझा आवाज थोडासा क्लिअर येणार नाही. या विकेंडला मी माहेरी गेली होती. त्यांच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम आम्ही कसा एन्जॉय केला आणि त्या कार्यक्रमासाठी मी कोणते हेअरस्टाईल केलेले आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
अरे लाव घ्या.